बिळूर ता.जत जि.सांगली येथे पाणलोट विकास कार्यक्रमाअंतर्गत वॉटरशेड जलभागीदारी कार्यक्रम संपन्न. बिळूर ता.जत जि.सांगली येथे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना एकात्मिक पाणलोट विकास कार्यक्रम अंतर्गत पाणलोट रथयात्रा व वॉटरशेड जनभागीदारी कप दोन हजार पंचवीसचा शुभारंभ लोकनियुक्त सरपंच सौ विद्याश्री जकगोंड व कृषी अधिकारी एल वाय पवार यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपसरपंच बसगोंडा जाबगोंड, ग्रामपंचायत अधिकारी व्ही व्ही वाघमोडे, विकास सोसायटी चेअरमन रामण्णा जीवानावर, ग्रामपंचायत सदस्य गुरुबसू कायपुरे, राजेश जीवानावर, मल्लिकार्जुन जेऊर, महिला बचत गटाच्या उज्ज्वला सुतार, शैला कोळी, सविता बिरादार, ज्योती माळी, शालेय विद्यार्थी, मंडल कृषी अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
समितीच्या वतीनं जे जे काही काम झालेले आहेत त्याच्याविषयी तुम्ही आतापर्यंत माहिती सांगितलं. पाणलोट समितीचे शेततलाव म्हणा, पाट बंधारे, बंधाऱ्याचे काम आणि सर्व काही काम झालेले आहेत. महिला बचत गटांसाठी तीन तीन लाख चाळीस हजार रुपये, एकेका गटांना साठ साठ हजार रुपये हे देऊन महिला हे त्याचे फायदे घेतलेले आहेत. असाच फायदा बिळूर गावाच्या नागरिकांना होऊ दे आणि तुमचे जे काही जे काही प्रोजेक्ट येत असतील हे गावामध्ये तुम्ही राबवत जावा आणि आमच्या नागरिकांनी याचे लाभ घेत जातील.
सरपंच मॅडमनी अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. तर यानंतर आपण वॉटरशेड यात्रेनिमित्त तर एक शपथ घ्यायची आहे. सर्वांनी त्याच ठिकाणी उभं राहावा आणि सगळ्यांनी हात पुढे करा आणि सर्वांनी शपथ घ्यायची आहे. मृद व जलसंधारणाची शपथ. मी जसं म्हणतो त्या पद्धतीने तुम्ही पण म्हणायचं. मी ही शपथ घेतो की मी माझ्या शेतामध्ये व गावामध्ये मृद व जलसंवर्धन करीन. मी माझ्या गावामध्ये चर खोदणे, पाझर तलाव, चेक डॅम, बंधारे, शेततळी बांधण्यासाठी व त्यांच्या सहकार्य करीन.
मी माझ्या शेतामध्ये व पाणलोट क्षेत्रामध्ये जमिनीची धूप थांबवण्यासाठी वृक्षारोपण आणि बांध बंदिस्ती करीन. हा, हे पाणलोटचं हे आहे शपथ. त्या पद्धतीनं यानंतर.
है जो इस योजना का लाभ उठा सकते हैं. इसमें आप शीतल बना सकते हैं, चेक डैम्स बना सकते हैं, माटी का बंदारा बना सकते हैं, ड्रिप और स्प्रिंकलर का इस्तेमाल कर सकते हैं और भी सारे पानलोट के काम आप इसमें कर सकते हैं. दोस्तों, मैं आप सभी से आग्रह करता हूं कि आप सभी इसका हिस्सा बने, इसके बारे में जानें, इसे समझें और इसका लाभ उठाएं.
छब्बीस राज्य और दो केंद्र शासित प्रदेशों में मिट्टी और जल संरक्षण के लिए वाटरशेड यात्रा चलाई जा रही है, जिसमें अभी तक तीन लाख से अधिक लोग जुड़ चुके हैं. लगभग पाँच हज़ार कंप्लीट प्रोजेक्ट्स का लोकार्पण, एक हज़ार तीन सौ से अधिक नए प्रोजेक्ट्स का भूमि पूजन, एक लाख से अधिक पौधारोपण किया जा चुका है. सात हज़ार से अधिक वाटरशेड मार्गदर्शक सम्मानित हुए हैं. सत्ताईस हजार से अधिक लोगों ने श्रमदान किया है और साथ ही जागरूकता के लिए एक हज़ार सात सौ से अधिक ग्राम सभाएं और एक हज़ार आठ सौ से अधिक प्रभात फेरियों का आयोजन किया जा चुका है. यह संख्या निरंतर बढ़ती जा रही है.
दो हज़ार सोलह से पानी फाउंडेशन के काम के माध्यम से हमने महाराष्ट्र के गांवों में सामूहिक प्रयास की शक्ति देखी. महाराष्ट्र ने पूरे देश को दिखा दिया कि अगर हम एक साथ आए तो हम किसी भी समस्या का हल निकाल सकते हैं.
आप भी अपनी सामूहिक शक्ति से सूखा प्रभावित और वर्षा आधारित इलाकों में वाटरशेड संरचनाओं के निर्माण में अपना योगदान कर वाटरशेड जन भागीदारी कप का हिस्सा बने और बदलाव की ओर कदम बढ़ाएं. इस कप के तहत देश भर से एक सौ सतहत्तर उत्कृष्ट प्रोजेक्ट्स को चुना जाएगा और प्रत्येक विजेता प्रोजेक्ट को दिया जाएगा बीस लाख रुपए तक का विशेष पुरस्कार.
आइए दोस्तों, महाराष्ट्र को हम सूखा मुक्त और समृद्ध बनाएं. जय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.